यवतमाळच्या घाटंजीमध्ये भरधाव अज्ञात वाहनाची धडक बसून भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली. घाटंजीच्या मानोली ते आमडी रस्त्यादरम्यान ही घटना घडली. या अपघातात चाळीस वर्षीय दुचाकीस्वाराचा घटनास्थळावरच मृत्यू झाला. किसन शंकर राऊत असं मृतकाचं नाव असून तो आमडी या गावचा रहिवासी होता. मृतक किसन हा आपल्या दुचाकीने घाटंजीवरून आमडी गावाकडे जात असताना मानोली ते आमडी रस्त्यादरम्यान अज्ञात वाहनाने दुचाकीला जबर धडक दिली. ही धडक एवढी जबर होती की यामध्ये किसन यांच्या डोक्याला गंभीर इजा होऊन त्यांनी घटनास्थळावरच प्राण सोडला. ही घटना काल रात्री नऊ वाजताच्या दरम्यान घडली. अपघात करून अज्ञात वाहनाने घटनास्थळावरून पळ काढला. घडलेल्या घटनेची घाटंजी पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळावर जाऊन पंचनामा करीत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात रवाना केला. उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह कुटुंबियाच्या स्वाधीन करण्यात आला. आमडी गावात किसन यांच्या मृतदेहावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. मृतक किसन हे शेती करायचे व त्यांच्या पश्चात मोठा आप्त परिवार आहे. किसन यांच्या अपघाती मृत्यूमुळे आमडी गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.